कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अशा मी 15 मर्डर केस संध्याकाळपर्यंत देतो. मग तुम्ही या मंत्रिमंडळातल्या फोटो माहीत असणाऱ्यांना विचारतो, तुम्हाला हृदय नाहीये का? आणि आता महादेव मुंडेची बायको बसली उपोषणाला, तिला तरी न्याय द्या. पण प्रश्न आहे की 80-90 दिवस हे फोटो सगळ्यांना माहिती होते मंत्रिमंडळातल्या. मग तुम्ही या मंत्रिमंडळातल्या फोटो माहीत असणाऱ्यांना विचारतो, तुम्हाला हृदय नाहीये का? इथे हृदयाच्या जागी दगड ठेवलाय का? अरे त्याच्या मुलाबाळांचा तरी विचार करा. आणि आता महादेव मुंडेची बायको बसली उपोषणाला, तिला तरी न्याय द्या. रामकृष्ण बांगरांना बोलवून द्या, त्याला न्याय द्या. किशोर फडच्या आई वडिलांना बोलवून घ्या, त्याला न्याय द्या. बापू अंधाळेच्या मर्डर केसमध्ये न्याय द्या. अशा मी 15 मर्डर केस संध्याकाळपर्यंत देतो आणि मी अपील करतो गव्हर्नमेंटला की तुम्ही हे गुन्हे दाखल करा आणि न्याय द्या.
माहिती असते कृष्णा आंधळे जिवंत आहे की त्याचा
कृष्णा आंधळे जिवंत नाही, त्याचा मर्डर झालेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.